मित्रांनो, ज्या कुठल्या शेतकऱ्याला लवकर येणाऱ्या बुटक्या नारळाची लागवड करायची असेल असे शेतकरी आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमच्याकडे बुटक्या नारळामधून लवकर येणाऱ्या नारळामधले काही एक दोन तीन व्हरायटीज तुम्हाला भेटतील, ज्या लवकर प्रोडक्शन सुरू करतात आणि बऱ्याच काळपर्यंत चालतात. ज्याच्यामध्ये खास करून कोलंबस आणि जम्बो मलेशियन याच्यामध्ये क्रॉस केलेले डी टी पण तुम्हाला भेटेल. मित्रांनो, हे कुठल्याही मातीत आणि कुठल्याही टेम्परेचरमध्ये हे सहज येणारं पीक आहे. कमी मेहनतीमध्ये एक शेतकऱ्याला चांगला इन्कम देणारं हे पीक आहे. आमच्याकडे तुम्हाला भरपूर नवनवीन शेती करण्यासाठी काही नवनवीन रोपं तुम्हाला भेटतील. पण तुम्हाला खास करून जर चांगला इन्कम हवा असेल मित्रांनो, तर तुम्ही खजुराची लागवड करा. टिश्यू कल्चर खजुराचे ओरिजिनल रोपं तुम्हाला आमच्याकडे भेटतील. मित्रांनो, हे याची एकदा लागवड केली तर हे शंभर वर्ष पीक चालते आणि याला फारशी मेहनत करण्याची गरज नाही. ज्याला कोणा याची लागवड करायची मला संपर्क साधू शकतात. माझं नाव आहे बबन गडवे सर आणि माझा नंबर आहे nine one six seven four five four five nine five. धन्यवाद.